नमस्कार, आपल्या आठवणीतल्या बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण उठा उठा चिऊताई ही कविता पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. उठा उठा चिऊताई, सारीकडे उजाडले, डोळे तरी मिटलेले अजूनही. सोनेरी किरण आले घरट्याच्या दारापाशी, डोळ्यांवर झोप कशी अजूनही. लगबग पाखरेही गात गात गोड गाणे, टिपतात बघा दाणे चोहीकडे. झोपलेल्या अशा तुम्ही आणायचे मग कोणी, बाळासाठी चारा पाणी चिमुकल्या. बाळाचे निघेता नाव जागी झाली चिऊताई, उठोनिया दूर जाई भूर भूर. मित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच धडे व कविता ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ बघायला तुम्ही विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.